मित्रांनो नमस्कार, मी dr Ashok Tryambake, Ashish hospital या नावे मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे 30 वर्षापासून एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी ज्या पुरुषांना लैंगिक समस्या असते यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, मी आपल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण जेव्हा तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहता तेव्हा तुम्हाला नेमकं काय आजार झालं आहे व त्यावर तुम्ही काय केलं पाहिजे याविषयी सविस्तर तुम्हाला माहिती मिळते. त्यामुळे हा व्हिडिओ मध्ये सोडून जाऊ नका. जर तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर मला जरूर एक वेळ येऊन दाखवा, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. तुमची लैंगिक समस्या तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत पुन्हा ती उद्भवणार नाही. तुम्हाला लैंगिक समस्येमुळे जे टेन्शन झालेलं आहे ते पुन्हाही येणार नाही व तुमचे जे वैवाहिक जीवन आहे, जे तुमचं लव संबंधातील, शरीर संबंधातील जीवन आहे ते पूर्णपणे व्यवस्थित होऊन जाईल. मित्रांनो, फालतू गोळ्या कोणत्या खाऊ नका आणि ॲलोपॅथीच्या तर बिलकुल खाऊ नका. ज्या गोळ्या औषधांमुळं तुम्हाला रिझल्ट येतो अशी औषधाचं आपण सेवन करत जावा आणि गोळ्या औषधं जादा दिवस खाण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, 1 महिना, 2 महिने, 3 महिने खूप झाले. माझ्याकडे पेशंट येतात, भल्या मोठ्या गोळ्या घेऊन येतात. ते सांगतात आम्ही पुण्यामध्ये ह्या डॉक्टर उपचार घेतला, mumbai त आम्ही ह्या डॉक्टर उपचार घेतला, दिल्लीमध्ये आम्ही ह्या डॉक्टरकडे उपचार घेतला किंवा इतर राज्यामध्ये जाऊन उपचार घेतला, ऑनलाईन औषधं मागवून घेतली आणि डॉक्टरनी सांगितलं रोज गोळ्या खाव्या लागतील. मित्रांनो, शरीरासाठी गोळ्या किंवा लिंगामध्ये ताठरता येण्यासाठी गोळ्या खाणं हे आपल्यासाठी घातक होऊ शकतं. जरी तुम्हाला ते सिल्डेनाफिल टाडेलफिलमुळे लिंगामध्ये ताठरता येत असेल तर मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही मृत्यूच्या तावडीमध्ये आहात. कारण की या गोळ्याचं सतत सेवन केल्यामुळं तुमच्या शरीरातील प्रत्येक पार्ट खराब होतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या गोळ्याच्या सेवनामुळं तुमची मानसिक स्थिती बिघडते, तुम्हाला शरीर संबंध केल्यासारखे वाटत नाही, तुमचं अंग दुखतं, डोकं दुखतं, आळसवाने येतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला अटॅक येण्याची चान्सेस हे 100% असतात. गुगलला सर्च करा, मी बोलतोय याच्यावर विश्वास जर तुमचा नसेल तर तुम्ही सर्च करा आणि त्याच्यामध्ये सर्च करा की या गोळ्यांमुळं अटॅक येतो की नाही. त्यामुळं मित्रांनो, अशा फालतू गोळ्या औषध सेवन करू नका. मित्रांनो, अनेक लोक नैसर्गिकरित्या शारीरिकदृष्ट्या खूप चांगले असतात, पण त्यांच्या घाण सवयी त्यांना आजार तयार करतात. जसे की जे लोक अश्लील व्हिडिओ मोबाईलला पाहतात, मित्रांनो, तरुण मुलगा झाले की त्याला आईबापाकडून मोबाईल हवा असतो किंवा तरुण मुलगा झाले की तो कुठे जर नोकरीला लागला की त्याला अँड्रॉइड मोबाईलची गरज पडते. मध्यमवयातील लोकांना अँड्रॉइडची गरज पडते किंवा वयस्कर व्यक्ती ज्या असतात त्यांनाही मोबाईलची गरज पडते. कारण की आजच्या काळामध्ये मोबाईल हे खूप आवश्यक गोष्ट झालेली आहे. त्यामुळं अनेक लोकांना आपल्या जीवन जगण्यामध्ये मोबाईलची आवश्यकता खूप आवश्यक भागत असते. पण अनेक लोक जेव्हा जवान होतात किंवा मध्यमवयातील असतात त्यावेळेस ते मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहतात. जेव्हा हे अश्लील व्हिडिओ पाहतात त्यावेळेस त्यांना बरं वाटायला लागतं, त्यांचं लिंग आपोआप उठायला लागतं आणि त्यांना असं वाटतं की अरे, मी असे व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या लिंगामध्ये इरेक्शन यायला लागलं आहे. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही असे व्हिडिओ पाहतात त्यावेळेस तुम्ही निसर्गापासून दूर जाता, नॅचरल सेक्सपासून दूर जातात व अश्लील व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमचं काय नुकसान होतं मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगतो. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्हाला नॅचरल सेक्स केलेला आवडेल का गोळी घेऊन सेक्स केलेला आवडेल? तर साहजिकच आहे तुम्हाला नॅचरल सेक्स आवडेल. मित्रांनो, या गोळ्यांचं संशोधन आत्ता लागलेलं आहे, हे केमिकलच्या गोळ्यांचं याचं संशोधन पहिल्यांदा नव्हतं. अँड्रॉइड मोबाईल हे आत्ता निघलेले आहेत. पहिले जे आपले पूर्वज होते ते नैसर्गिक संभोग करायचे, कोणाला 5 मुलं, कोणाला 10 मुलं, कोणाला 20 मुलं, पण ते कधीही अशा गोळ्यांचं सेवन करत नव्हते. ते वेळेवर जेवण करायचे, वेळेवर झोपायचे आणि जादा विचार करत नव्हते. कामाशी काम याशी ते लक्ष द्यायचे. आपलं काम भले आपण भलं, आपले लेकरं बाळ भले, कारण की ते निसर्गाला फॉलो करत होते. जगामध्ये सर्व प्राणी हे निसर्गाला फॉलो करतात, पण आजचा जो प्राणी आहे मानव प्राणी, हा ह्याला गोळ्या औषधं खाण्यामध्ये मजा वाटते, ह्याला अश्लील व्हिडिओ पाहण्यामध्ये मजा वाटते. पण जेव्हा तुम्ही अश्लील व्हिडिओ पाहता त्यावेळेस तुमचा नैसर्गिक सेक्स निघून जातो. तुम्हाला पहिल्यांदा बरं वाटतं, पण नंतर अशी अवस्था होती की तुम्ही तुमच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नाही. जेव्हा तुम्ही खरा सेक्स करायला जाता त्यावेळेस तुम्ही तर बोलता की मी ज्यावेळेस असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस माझ्या लिंगामध्ये ताठरता येते, असे व्हिडिओ आल्यानंतर मी भरपूर प्रमाणामध्ये मास्टरबेशन करतो, इरेक्शन येतं. पण ज्यावेळेस खरा सेक्स करण्याची वेळ येते त्यावेळेस इरेक्शन का येत नाही? त्यानंतर तुम्हाला हे समजत नाही की असं का झाले. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्या मेंदूचा बॅलन्स निघून जातो, आपण मानसिक रुग्ण बनून जातो, आपण अपेक्षा खूप ठेवायला लागतो. आणि ज्यावेळेस असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस अनेक लोक एक तर पहिली गोष्ट सायको बनतात, त्यामुळं ते मेंदूला कन्फ्युजनमध्ये टाकतात. ज्यावेळेस असा व्हिडिओ पाहिले जातात, असे असे व्हिडिओ स्त्री पुरुषांचे पाहिले जातात, त्यावेळेस आपण वेगवेगळ्या अँगलमध्ये असे व्हिडिओ पाहतो. त्यामुळं आपल्याला आपल्या लिंगामध्ये उत्तेजन यायला लागते. उत्तेजन यायचं कारण काय, तर आपल्या शरीरातील म्हणजे आपल्या मेंदूतील जे डोपॅमिन नावाचे केमिकल असतं ते जास्त प्रमाणात सिक्रेट व्हायला लागतं आणि याच्या सवयीमुळं लिंगालाही त्याची सवय लागते. पण ज्यावेळेस खरा आपण संभोग करतो त्यावेळेस नॅचरली डोपॅमिन जादा सिक्रेट होत नाही, त्यामुळे लिंगामध्ये इरेक्शनच येत नाही. कारण की ज्यावेळेस आपण असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस आपल्या टेस्टोस्टेरॉन हे जे असतं हे जास्त सिक्रेट होत नाही, जास्त तयार होत नाही, कारण की याची सवय आपल्या शरीराला नसते. आणि असे व्हिडिओ पाहिल्यामुळं टेस्टोस्टेरॉन जर जास्त प्रमाणात तयार झालं नाही तर लिंगामध्ये इरेक्शन येत नाही. जेव्हा आपण असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस अनेक स्त्रियांबरोबर संभोग करताना एक एक दोन जण, दोन दोन जण, 10 जण आपण पाहतो किंवा एका पुरुषाबरोबर अनेक स्त्रिया संभोग करताना आपण पाहतो. त्यावेळेस मेंदूला ही जी स्क्रीनवरचा आपण असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस त्याची सवय लागते. आणि जेव्हा आपण असं एका स्त्रीबरोबर करतो किंवा स्त्री जेव्हा आपल्याबरोबर संभोग करायला सुरुवात करते किंवा आपण तिच्याबरोबर संभोग करतो त्यावेळेस आपल्या मेंदूला स्क्रीनवरच्या बाईबरोबर संभोग केल्याची सवय लागलेली असते. पण ज्यावेळेस रिअल बाई येते त्यावेळेस मेंदू हा कन्फ्युजनमध्ये जातो. मित्रांनो, आपल्या मेंदूमध्ये सर्व संभोगाचं कंट्रोल असतं. ज्यावेळेस आपण असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस एका स्त्रीबरोबर ज्यावेळेस दोघं दोघं, तिघं तिघं, चार चार जण संभोग करतात त्यावेळेस ते वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढते, पुरुष वेगवेगळ्या प्रकारच्या अँगलमध्ये सेक्स करतो. हे चित्र आपल्या डोक्यामध्ये जातात आणि हे चित्र डोक्यात गेल्यामुळं ज्यावेळेस आपण आपल्या स्त्रीवर संभोग करतो त्यावेळेस मेंदू पूर्णपणे कन्फ्युजन जातं, आपलं लिंग पूर्णपणे कन्फ्युजन जातं आणि जे लिंगाला रक्त पुरवठा व्हायला पाहिजे तो होत नाही. कारण की मित्रांनो, डोपामिन असं एक केमिकल आहे की ते आपल्याला आनंद देत असतं आणि ज्यावेळेस आपण संभोग करायला जातो त्यावेळेस आपल्याला नेमकी अँझायटी बसते. इरेक्शन न आल्यामुळं आपण हाताने हलवण्याचा प्रयत्न करतो, कारण की ज्यावेळेस आपण असे असे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस मास्टरबेशनची सवय असते आणि हलवली लिंग उठत असतं. पण अशा वेळेस ज्यावेळेस आपण हाताला हलवायला सुरुवात करतो त्यावेळेस लिंगामध्ये इरेक्शन येत नाही, कारण की आपल्या मेंदूवर एवढा परिणाम झालेला असतो की मेंदू संभोग करण्यासाठी सिग्नलच देत नाही. मग आपल्याला अँझायटी बसते, आपण खूप विचार करायला लागतो आणि नेमकं असं का झालं याचा विचार करतो. त्यामुळं मित्रांनो, हे कोणत्या वयातील व्यक्तींना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा असे व्हिडिओ पाहिल्यामुळे होऊ शकतो. आजच सांगतो, मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहू नका, कारण याचे इतके घातक परिणाम आहेत की तुम्ही असे व्हिडिओ पाहिल्यामुळं तुमचा नॅचरल सेक्स निघून जातो. आणि जेव्हा तुम्ही इतर डॉक्टरांकडं, म्हणजे सेक्सॉलॉजिस्ट असो, समोर उपचार करणारे डॉक्टर असो, मग ते कोणतेही डॉक्टर्स, आयुर्वेदिक असो, होमिओपॅथिक असो किंवा ॲलोपॅथिक असो, जर इमानदार डॉक्टर असेल तर ठीक, नाहीतर तुम्हाला हे लोक कायमचे औषध खायला लावतात. मित्रांनो, माझ्याकडे पेशंट येतात, ते सांगतात की आम्हाला डॉक्टरांनी कायमचे गोळ्या औषध खायला सांगितल्यात. आयुर्वेदिकच्या नावाखाली अनेक लोक टाटापिल, सिल्डेनाफिल गोळ्या औषध देतात आणि पेशंटला ॲडिक्ट करून टाकतात. मित्रांनो, अशी जी केमिकलची गोळी असतात ना, इतक्या घातक असतात, इतक्या घातक असतात की तुम्ही 100% मरून जाणार म्हणजे जाणार. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये अनेक लोक ह्या सिल्डेनाफिल गोळीमुळे, टाटापिल गोळीमुळे ICUमध्ये त्यांना जावं लागतं. त्यांच्या छातीमध्ये दुखतं, घाम येतो, अस्वस्थ वाटतं, दम लागतो आणि प्रत्येक पार्ट ह्या सिल्डेनाफिल गोळीमुळं म्हणजे ह्या केमिकल गोळीमुळं खराब होतो. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण आयुष्यभर जगलं पाहिजे, आपण भरपूर दिवस सेक्स केला पाहिजे, तर काळजी करू नका मित्रांनो, डॉक्टर बघ बसलेला आहे. तुम्हाला जर मायक्रो उपचार घ्यायचा असेल तर मी तुम्हाला 2-3 गोष्टी तपासून येण्यासाठी सांगतो. पहिली गोष्ट, टेस्टोस्टेरॉनची लेवल तुम्ही चेक करून आणा. स्क्रॉटम विथ पेनाइल डॉपलरची तपासणी, म्हणजे याची तपासणी करा, म्हणजे जे लिंग असतं तेथील भागाची तपासणी करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्लुकोजची तपासणी करा. कविता तपासण्या ज्या असतात ते तुम्हाला मी इथं आल्यानंतर सांगेन, पण माझ्याकडे येण्या अगोदर या तपासण्या तुम्ही करून या. मित्रांनो, तुम्हाला कशामुळे प्रॉब्लेम झाला आहे हे पाहणं गरजेचं असतं. अनेक लोक लिंगामध्ये ताठरता येण्यासाठी औषध देतात, कोणत्याही रक्ताची तपासणी करत नाही, कोणत्याही तपासणी करत नाही. तर मित्रांनो, अंदाजे ट्रीटमेंट घेऊ नका. अंदाजे ट्रीटमेंट घेणे हे तुमच्यासाठी खूप घातक असू शकतं. तुम्हाला जर कायमस्वरूपी बरं व्हायचं असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे येणं. मित्रांनो, मी खूप प्रसिद्ध डॉक्टर आहे. माझा दवाखाना खूप साधा आहे, कारण की मोठा दवाखाना करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे लोकांकडून खूप पैसे घ्यावे लागतात. मित्रांनो, मी तुम्हाला फक्त एकदाच बोलवणार आहे. इतर डॉक्टरप्रमाणे या 6 महिने, वर्षभर, 2 वर्ष, 3 वर्ष व गोळ्या खा असं मी सांगत नाही. फक्त एक वेळ या, मी तुम्हाला सांगेन त्या पद्धतीनं तुम्ही केलं तर तुम्हाला 100% रिझल्ट येईल. मित्रांनो, erectile dysfunction म्हणजे किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे किंवा व्हेरिकोसिल म्हणजे किंवा लिंगातील कोणते आजार म्हणजे खूप मोठी अशी गंभीर समस्या असं समजण्याचं कारण नाही. तुम्हाला ही गंभीर का वाटते? कारण की तुम्ही चुकीच्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेता. अनेक डॉक्टरांनी मोठमोठे हॉस्पिटल टाकले आहेत, अनेक बोर्ड मोठमोठे बोर्ड टाकलेत, अनेक लोक यूट्यूबला जाहिरात करतात आणि व्यवसाय करतात. मित्रांनो, त्यापैकी मी डॉक्टर नाही आहे. मी एक धार्मिक माणूस आहे, आध्यात्मिक माणूस आहे. मला पैशाबद्दल कसलंही प्रेम नाही. फक्त जो औषध उपचारासाठी खर्च येतो तो एकदाच करा.
तुम्हाला पुन्हा माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जीवनामध्ये कोणताही कधी प्रॉब्लेम तर ती जिम्मेदारी माझी. त्यामुळं मित्रांनो एकच सांगतो, जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर सेक्स संदर्भात तुम्हाला काही आजार असतील तर तुम्ही विनाकारण कुठेही पैसे वाया घालू नका. मित्रांनो, आजकाल इमानदार डॉक्टर हे खूप कमी राहिलेले आहेत. सर्व बऱ्यापैकी 99% डॉक्टर हे व्यावसायिक झालेले आहेत. त्यांना तुमचं काही घेणं देणं नाही, बरे हो नाही तर नाही हो, आम्हाला पैसे मिळाले बाद झालं. तर मित्रांनो, माझ्या साध्या दवाखान्यात जाऊ नका. एकदम साधा दवाखाना आहे. तुम्हाला गुण येण्याशी मतलब ठेवा. जर तुम्हाला पुन्हा सांगतो, जर तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर या, उपचार घ्या. आणि एकच पुन्हा सांगतो, अश्लील व्हिडिओ पाहण्याचं बंद करून टाका. मित्रांनो, अनेक तरुण लोकांचे आयुष्य खराब होत चाललेलं आहे. अनेकांच्या बायका हे अक्षरशः नवऱ्याला सोडून चाललेलं आहे. अनेक घटस्फोट हे आपल्या नवऱ्याच्या लिंगामध्ये किंवा आपल्या पार्टनर लिंगामध्ये येत नाही म्हणून अनेक लोकांचे घटस्फोट होऊन राहिलेले आहे. आणि 99% घटस्फोटाचं कारण एकच आहे, ते म्हणजे होत नसलेले शरीर संबंध. अनेक स्त्रिया बोलत नाहीत, अनेक पुरुष बोलत नाही की आमच्या घटस्फोटाचं कारण काय. तर घटस्फोटाचं 99% कारण आहे न होणारे शरीर संबंध. तर मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला घटस्फोटाची वेळ येऊ नये, आपली बायको दुसऱ्याबरोबर संबंध करू नये किंवा आपली बायको दुसऱ्याबरोबर म्हणजे आपल्या सोडून जाऊ नये, तर काळजी करू नका, डिप्रेशन घेऊ नका, लय विचार करू नका. कारण की ह्या आजारामुळं अनेक लोक अक्षरशः मानसिक रुग्ण बनतात. आणि मानसिक रुग्ण बनून काय होणार आहे मित्रांनो? तुम्हाला जे प्रॉब्लेम आहेत याच्यावर योग्य उपचार घेतला तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. कारण की शरीर संबंध हा जो विषय आहे खूप हा गंभीर विषय आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित उपचार घेतला तर हा विषय खूप क्षुल्लक आहे. तुम्हाला जर काही लैंगिक समस्या असेल तर तुम्ही तुमच्याशी बायकोशी बोला, तुमच्या पार्टनरशी बोला. तुम्ही डायरेक्ट लिंग उठत नाही म्हणून डायरेक्ट ते मेडिकलमध्ये जायचं व सिल्डेनाफिल गोळी खायची आणि मग संभोग करा असं करू नका. कारण की अशा तुमच्या चुकीच्या सवयीमुळं तुम्ही गोळी खाल्ल्याशिवाय तुमचा संभोग होणार नाही. आणि किती वेळेस संभोग करताना गोळ्या खाणार? समजा महिन्यातून तुम्ही 25 वेळेस संभोग करणार आहात, तुम्ही 25 गोळ्या खाणार का? अहो, तुमचं शरीर काय म्हणेल, तुमचं तर मेंदू काय म्हणेल, किडनी काय म्हणेल, लिव्हर काय म्हणेल. अशा गोष्टी करू नका. तुम्ही तुमच्या मंडळीशी बोला, सांगा मला असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, मला तू रागू नकोस, मला यातून बाहेर पडायचं आहे, तर तू मला सहकार्य कर. मित्रांनो, स्त्रिया सहकार्य करत असतात, पण जर तुम्ही भीतीपोटी आपली बायको काय म्हणेल यापोटी जर काही केमिकलच्या गोळ्या खात असेल तर खाऊ नका. कारण ह्या गोळ्या इतक्या घातक आहेत मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, ह्याच्या नादी लागू नका. तुम्हाला जर समजा लैंगिक समस्या कोणती असेल तर उपचार घ्या. उपचार घेतल्याने आजच्या काळामध्ये प्रत्येकजण बरा होतो.
असून असून काय प्रॉब्लेम असू शकतो? लिंगाला रक्तपुरवठा होत नसेल, टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झालेली असेल, व्हेरिकोसिलचा आजार असेल, हार्मोनल समजा प्रॉब्लेम असतील, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. किंवा शुगरचा आजार असेल, बीपीचा आजार असेल, जे काय प्रॉब्लेम आहे या ज्या प्रॉब्लेममुळं ही समस्या उद्भवलेला आहे यावर फक्त उपचार घ्यायचा आहे आणि बरं व्हायचं आहे. ह्यात काय विशेष गोष्ट आहे? काही विशेष गोष्ट नाही आहे. त्यामुळं टेन्शन घेऊ नका. स्त्रियांनाही सांगतो, तुमच्या नवऱ्याला जर असा प्रॉब्लेम काय असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना समजून घ्या आणि तुम्ही सरळ माझ्या दवाखान्यात येऊन जावा. मित्रांनो, ज्या पुरुषांना म्हणजे ज्या स्त्रियांना मुलबाळ होत नाही, ज्यांची शुक्रजंतू कमी असतात, यावरही मी उपचार करतो. जर तुम्हाला मुलबाळ नसेल तर तुम्ही मला येऊन दाखवा. फक्त एक वेळ यायचं आहे. erectile dysfunction असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल किंवा लिंगाविषयी काही समस्या असेल तर फक्त एक वेळ यायचं आहे. तुम्हाला मी खात्रीशी सांगतो, तुम्हाला एकाच वेळामध्ये पूर्ण बरं करून टाकेल म्हणजे टाकेल. तुम्ही इतर डॉक्टरांना विचारा, तुम्ही किती वेळेस बोलवतात तुम्हाला, आणि मी तुम्हाला सांगतो फक्त एकच वेळ यायचं आहे. मित्रांनो, आजपासून सांगतो, विचार करू नका, व्यायाम करायला सुरुवात करा, चांगलं पौष्टिक अन्न घेत चला, योगासने करत चला आणि टेन्शन फ्री लाईफ जगा. मित्रांनो, एकदाच लाईफ आहे, पुन्हा जीवन नाही आहे, पुन्हा हे तरुणपण नाही आहे. एकदा खूप म्हातारा व्यक्ती झाला तर तो शरीर संबंध करण्याच्या बिलकुल लायकीचा राहिलेला नसतो. त्यामुळं जवान आहात तर जवानीचा फायदा घ्या, भरपूर फिरा, भरपूर एन्जॉय करा आणि टेन्शन शून्य लाईफ जगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व ज्यांनी ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना परमेश्वर त्यांचं कल्याण करो अशी मी विनंती परमेश्वराला करतो. तर रजा घेतो. नमस्कार.